नमस्कार मैत्रिणींनो, सर्व मैत्रिणींना माझ्या श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवणार आहे बघा मंचुरियन. त्याच्यासाठी मी ही कांद्याची पात घेतलेली आहे. आपली इथलच गार्डनमधली कांद्याची पात आहे, मी आत्ताच काढून आणली. आणि हे जे आहे तर मिरची, अद्रक आणि लसूण त्याची मी पेस्ट घेतलेली आहे. ही सिमला मिरची आहे आणि हे आहे ते गाजर आहे. आणि इकडं मी पत्ताकोबी जी आहे ती पण मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजे चॉपरनं अशी किसून घेतलेली आहे मी ती पण. आणि खूप जास्त प्रमाणामध्ये करायचे आहे आपल्याला मंचुरियन, त्याच्यामुळं मी एवढं साहित्य घेतलं त्याला. म्हणजे कोबीचं एक एक पूर्ण गट्टाच आहे तेवढा पण घेतलेला आहे मी. आता हे पूर्ण ज्या कट केलेल्या भाज्या ते आहे ना ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि कोबीचं मी जे पाणी जे असतं ना ते पाणी पण असं काढून टाकलेलं आहे, पाणी काढून घेतलं त्याच्यामधलं. आणि आता सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला आता मिक्स करून घ्यायच्या आणि याचं असं आपण मळून घ्यायचं पीठ कॉर्नफ्लॉवर पावडर ते टाकून. तर त्याच्यामध्ये आता मी लाल मिरची पावडर टाकते बघा. हिरवी मिरची टाकली असल्यामुळं लाल मिरची पावडर पण जास्त नाही टाकणार, कारण हिरवी मिरची पण तिखटच होती, त्याच्यामुळं थोडंसं लाल मिरची पावडर टाकलं मी. थोडीशी हळद टाकली त्याच्यामध्ये आणि दुसऱ्या पातेल्यात घेतलं, कारण की त्याच्यात मला मळता येणार नव्हतं ते जास्त प्रमाणात झाल्यामुळं. आणि चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ पण जास्त नाही वापरायचं, कमीच मीठ टाकायचं. हे बघा असं सगळं अशा भाज्या ज्या आहे ना त्या मिक्स करून घ्यायच्या. आणि याची गिरवी बनवण्यासाठीच मी याच्यातल्या थोड्या थोड्या भाज्या ज्या आहे ना तर त्या भाज्या मी काढून ठेवल्या. सगळ्या भाज्यांना तो मसाला लागला गेला पाहिजे, असंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर टाकते. पाणी घालायची आपल्याला त्याच्यात अजिबात गरज नाही, पाणी पण वापरायची गरज पडत नाही, कारण भाजी मीठ टाकल्यामुळं भाज्यांना पण पाणी सुटतं आणि नाहीतरी कोबीला असंच पाणी सुटतं जास्त. तर मी कोबीचंच पाणी त्याला कोबीचं पाणी पिळून असं काढून टाकावं लागतं, नाहीतर मग खूप पातळ होऊन जातं ते. हे असं पूर्ण त्याच्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कारण की आपल्याला त्याचा पण आपला असा गोळा बनला गेला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे त्याचा. एवढं त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायचं आणि थोडं थोडं आपण मिक्स करत राहायचं. व्यवस्थित असा गोळा बनतो आहे का ते बघायचं. तर अजून काही बनू नाही लागला, म्हणजे एकजीव काही होत नाही आहे ते. तर मी अजून त्याच्यात थोडंसं हे टाकलं, पावडर टाकली. अजून थोडं कॉर्नफ्लॉवर पावडर टाकून आता व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं.
असे छोटे छोटे आपल्याला बॉल्स बनवायचे, तर ते बनल्या जातो आहे का ते बघायचं. तर व्यवस्थित आता त्याचे बॉल बनल्या जात आहेत. आपल्याला पाहिजे तेवढ्या आकारामध्ये असे छोटे छोटे गोल करून घ्यायचे. शक्यतो छोटेच करायचे, लय मोठे केले ना फुगतात ते, कारण नंतर गिरवीमध्ये टाकल्यावर पण फुगतात आणि तळल्यानंतर पण फुलले जातात ते. त्याच्यामुळे लय मोठे पण नाही करायचे, असे मध्यम आकाराचे छोटे छोटेच करायचे. आणि नुसते गिरवीमध्ये न टाकता जरी तळवले ना तुम्ही तरी पण खायला खूप छान चवदार लागते ते. तोपर्यंत आपल्या इकडं तेल पण तापलेलं आहे बघा. तेलाला पण जास्त ताव नाही पाहिजे, म्हणजे आतमध्ये पण तळल्या गेले पाहिजे ते, मध्ये कच्चे नाही राहिले गेले पाहिजे. व्यवस्थित तळल्या गेलं पाहिजे आतल्या साईडनं पण. तेवढ्या तेलामध्ये आपले 9 ते 10 व्यवस्थित त्याच्यामध्येच ते बॉल टाकले मी. आता व्यवस्थित तळून घ्यायचं त्याला, मंद आचेवरती तळायचं. म्हणजे मी शेगडीवरती तळू लागले, लाईटवरची शेगडी आहे ही, म्हणजे एवढी त्याला पण एवढी काही हे नाही आहे, म्हणजे ताव कमीच आहे. हे बघा असे व्यवस्थित असे आपले बॉल्स तळले गेले, आतमध्येपर्यंत तळले गेले पाहिजे ते, आणि असे व्यवस्थित कुरकुरीत होतात तळल्यामुळं. तर मी पटपट इकडं बॉल्स तयार करून घेते, तळून घेते. तोपर्यंत आपण इकडं त्याची गिरवी पण बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी पण मी इथं ठेवलं होतं बघा, अद्रक लसणची पेस्ट पण आहे, ती पण टाकली मी त्याच्यामध्ये. आणि सिमला मिरची थोडीशी हे पण ठेवलं होतं, गाजर, ते पण टाकलं मी त्याच्यामध्ये. थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे हे पण अशा थोड्या भाज्या जरी गिरवीमध्ये टाकल्या आणि त्या पण छान लागतात. आणि एका साईडला माझे ते बॉल्स तळणं ते पण चालू आहे. मला बॉल्स तळणं होईपर्यंत इकडं तोपर्यंत याला पाण्याला याला गिरवी जी बनवली त्याला पण उकळी येऊन जाती, म्हणजे कमी वेळेमध्ये होऊन जातं. नाहीतर मग ते तळू द्यायचं, नंतर गिरवी करायची वेळ पण खूप लागतो. त्याच्यामुळं मग इकडे गॅसवरती मी तोपर्यंत हे करायला ठेवलं. म्हणलं गिरवी आपण बनवून घेऊया, म्हणजे मग बॉल्स तळायचे झाले की आपल्याला याच्यामध्ये टाकून देता येतात. त्याच्यामध्ये आता मी पाणी घातलं. गिरवी थोडीशी मला जास्तच बनवायची आहे, म्हणजे जास्त गिरवीवालेच आवडतात. आणि हा मसाला आहे बघा मंचुरियनचा, तर मी तो मसालाच त्याच्यामध्ये टाकू लागले. या मसाल्यामध्ये पण त्या भाज्या असतात, पण आपल्या घरच्या पण मी भाज्या थोड्या थोड्या टाकल्या त्याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये ह्या 2 पुड्या टाकते बघा मसाल्याच्या. आता हे पातळ दिसतंय, पण ह्या पाण्याला उकळी आली का तर मग ते घट्ट होतं. हे बघा आता ह्या पाण्याला पण अशी छानपैकी अशी उकळी आली बघा. ही गिरवी पण बनवून तयार आहे.
आता हे तळलेले जे बॉल्स आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि 5 मिनटं असे याला तो मंद आचेवरती 5 मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते शिजले जातात. हे बघा, असे छानपैकी असे शिजले गेले आणि गिरवी पण राहिली. थोड्या वेळाने थंड झालं ना तर याच्यातलं पाणी पण ते कमी होऊन जातं. तर या असे मंचुरियन केले तर या तुम्ही मंचुरियन खायला. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.